प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सातारा या बँकेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रम जिल्हा परिषद सातारा येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृहात उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. व्यासपीठावर खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, आमदार दीपक चव्हाण, आमदार जयंत आसगावकर, सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष अनिल देसाई, जिल्हा उपनिबंधक संजय कुमार सुद्रिक, प्राथमिक शिक्षण समितीचे नेते उदय शिंदे, प्राथमिक शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात, बँकेचे chairman Kiran Yadav, vice chairman Shahaji Khade, मुख्य कार्यकारी अधिकारी छगन गाडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. बँकेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त माजी चेअरमन यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ए टी एम सुविधेचा खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. बँकेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमांसाठी जिल्ह्यातील शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या.
सातारा जिल्ह्यामध्ये बँकेच्या एकूण तेरा शाखा कार्यरत आहेत. बँकेच्या सातशे कोटींच्या ठेवी आहेत, पाचशे कोटींची कर्ज आहे आणि एकूण असा बाराशे कोटी रुपयांचा एकत्रित व्यवसाय आपल्या बँकेचा आहे. महाराष्ट्रामध्ये पगारदार नोकरांच्या बँकामध्ये प्रथम क्रमांकाची बँक म्हणून आपल्या बँकेची गणना केली जाते. शंभर वर्षामध्ये ज्या सभासदांनी, ज्या संचालकांनी, ठेवीदारांनी ही बँक मोठी करण्यासाठी योगदान दिलं, त्या सर्वांचे ऋण व्यक्त करण्यासाठी आज आपण शताब्द नावाच्या स्मरणिकेचं सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी ते प्रकाशित करणार आहोत. संस्थेच्या आधारावर निर्माण झालेली ही बँक आज डिजिटल मोबाईल बँकिंगच्या युगामध्ये पारंपरिक व्यवसायाला छेद देऊन मोबाईल बँकिंगच्या जमान्यामध्ये जवळपास वीस हजारपेक्षा अधिक सभासदांनी आपल्या बँकेवर विश्वास ठेवून मनी ट्रान्सफर करून या मोबाईल बँकिंगच्या नव्या पर्वाला सुरुवात केलेली आहे. आज आपण या कॉर्पोरेट बँकिंगमध्ये आज आदरणीय पवार साहेबांच्या शुभ हस्ते, आदरणीय व्यासपीठाच्या शुभ हस्ते आपल्या बँकेचं एटीएम कार्ड आणि त्याबरोबर गुगल पे, फोन पे या सुविधांचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते आज आपण करीत आहोत. आणि हा शुभारंभ करताना संचालक मंडळाला आणि व्यक्तिशः मला मनापासून आनंद होत आहे. शंभर वर्षाची धडधड आज आपल्या प्राथमिक शिक्षक बँकेची एका अत्युच्च शिखरावरती येऊन टेकलेली आहे. अनेक सेवानिवृत्त आणि सभासदांनी आपल्या हयातीमध्ये या बँकेसाठी आपल्या हयात घालवली. त्यांनी सांगितलेले आणि लिहिलेले अनुभव जर आपण ऐकले, आमचे एक सभासद असे म्हणतायत की माझ्या मुली मुलीचं लग्न करण्यासाठी बँकेने त्या काळी केवळ तीनशे रुपयांचं कर्ज दिलं आणि माझ्या मुलीचं लग्न झालं. एक सभासद असे म्हणतायत की बँकेचं आपल्या शैक्षणिक कर्ज आहे, या शैक्षणिक कर्जाच्या माध्यमातून माझ्या मुलीचं परदेशामध्ये शिक्षण पूर्ण झालं. असे जेव्हा हे लोक सांगतात तेव्हा आपल्या सगळ्यांची छाती भरून येते की या बँकेमुळे अनेकांचे संसार उभे राहिले. आणि नक्कीच या कर्जदारांच्या ऋणानुबंधांना प्रणाम करण्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे शतार्थ नावाची स्मरणिका आपण आज मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रसिद्ध करीत आहोत. प्राथमिक शिक्षक सहकारी बँक ही शिक्षकांची कामधेनू आहे. बँकेच्या या यशामध्ये जसा सभासदांचा वाटा आहे, ठेवीदारांचा वाटा आहे, त्याच पद्धतीने आमच्या सेवकांचाही वाटा तितकाच आहे. आणि म्हणून त्यांचे आभार मानण्यापेक्षा त्यांच्या आयुष्यभर ऋणात राहण्याचा मी संचालक मंडळाच्या वतीनं नक्कीच प्रयत्न करेन. तत्पर सेवा म्हणून जेव्हा प्राथमिक शिक्षक बँकेचा नावलौकिक होतो, महाराष्ट्राच्या अनेक पगारदार नोकरांच्या बँका, पतसंस्था या आपल्या बँकेला सदिच्छा भेट देत असतात आणि आपल्याकडे काहीतरी नवं घेऊन जातात आणि त्याचा उपयोग आपल्या बँकेमध्ये महाराष्ट्राभर करत असतात, याचा आम्हाला सार्थ अनु सार्थ अभिमान आहे. अतिशय अल्प वेळेमध्ये आपली बँक दहा लाखापासून साठ लाखापर्यंतचं कर्ज उपलब्ध करून देते. त्यासाठी अतिशय कमी कागदपत्रांचा आपल्याला त्यामध्ये समावेश होतो. बँकेच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर बँकेने सतत आजपर्यंत ऑडिट वर्ग अ मिळवलेला आहे. स्वच्छ आणि पारदर्शक विचार करताना बँकेची उन्नती ही चढत्या क्रमानं चालू आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व आजी माजी सभासद, सेवक, ठेवीदार, हितचिंतक म्हणून बँकेवर विश्वास ठेवला, शंभर वर्षापर्यंत बँक आणली, तशीच या पुढच्याही काळामध्ये आपल्याला बँकेच्या प्रगतीमध्ये हातभार लावावा अशी चेअरमन म्हणून संचालक मंडळाच्या वतीने मी अपेक्षा आणि विनंती करतो. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय पवार साहेब, आदरणीय व्यासपीठावरील सर्व आमदार महोदय, खासदार महोदय आणि बँकेवर प्रेम करणारे सगळे हितचिंतक या सगळ्यांनी बँकेसाठी वेळ दिला. त्याच पद्धतीनं ज्या सेवानिवृत्त सभासदांनी वेळ दिला, महिला भगिनींनी वेळ दिला, या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि माझं छोटंसं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
शंभर वर्षापूर्वी एका विशिष्ट ध्येयानं श्री बाबर साहेबांनी ही संस्था स्थापन केली. पगार त्यावेळेचे नाममात्र पगार होते, पण आपल्या शिक्षकांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन झालं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतली आणि या बँकेची स्थापना केली. शंभर वर्षामध्ये बरीचशी स्थित्यंतरं घडली, पगारामध्ये वाढ होत गेली, कर्जाच्या वाटपामध्ये वाढ होत गेली आणि निश्चित या बँकेचा उपयोग हा शिक्षक बंधू भगिनींना आपली घरं बांधण्यासाठी, आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा उपयोग हा या ठिकाणी झालेला आहे. आणि संभाजीराव थोरात सरांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी आता समन्वय केलेला आहे. का बऱ्याच वेळेला कसं होतं की आपल्या प्रत्येकाला प्रत्येकाचं मत असतं, लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे, पण त्यांनी सर्वांना बरोबर घेतलं आहे आणि त्यामुळं बँकेची वाटचाल अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी सुरू आहे. आपले अध्यक्ष आहेत सध्याचे किरण यादव, व्हाईस चेअरमन शहाजी खाडे, ही सर्व मंडळी अतिशय चांगल्या प्रकारचं काम, कारण ज्या ज्यावेळी शिक्षकांचे प्रश्न येतील त्या त्यावेळी पवार साहेब हे आपल्या पाठीशी नेहमी उभे राहिलेले आहेत. कारण राज्यातल्या देशाच्या सर्व प्रश्नाशी जाण असणारं हे नेतृत्व आणि ज्या मुलांना आपण शिकवतो त्या शिक्षकांना त्रासात राहता राहावं लागू नये यासाठी प्रामुख्यानं आदरणीय पवार साहेबांचं काम हे निश्चित त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आज हे शताब्दी वर्ष साजरं होत असताना आपल्या सर्वांना अतिशय मनापासून मी शुभेच्छा देतो. या बँकेची याहीपेक्षा अधिक प्रगती व्हावी अशा प्रकारची सदिच्छासुद्धा या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो.
तारांकित प्रश्न आणि लक्षवेधी सूचना सत्तर टक्के कोणाच्या असतील तर शिक्षकांच्या असतात. मला कधी कधी वाटतं की प्रश्न संपलेत का नाही, प्रश्न तसेच आहेत. म्हणून मगाशी त्यांनी चालू सरकारचं कौतुक केलं, कारण तुम्हाला वाटतं पेन्शन योजना परत मिळेल का नाही, नाही कौतुक केलं तर थांबवतील का काय. मला असं वाटतं की आता थोरात साहेब आणि शिंदे साहेब, तुम्ही आता निवृत्त झालाय, या शिंदेने तरी पवार साहेबांच्या पाठीमागं उभं राहावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि मला वाटतं की बऱ्याच प्रश्न आहेत हल्ली आमच्या नोकरीची शाश्वती अशी शिक्षकांना प्रश्न पडलेला आहे. वीजची पतसंस्था, या पतसंख्येवर शाळाच बंद करायचा, शिल्लक राहिलेल्या शिक्षकांना विद्यार्थी शिकवण्याऐवजी बाकीची कामंसुद्धा फार दिली जातात. त्यामुळे शिक्षकांचं महत्त्व काय आम्हाला लोकप्रतिनिधींना चांगलं माहिती आहे. त्यामुळे शिक्षकांची सहसा आम्ही कधी वाईटच करत नाही आणि आम्ही शिक्षकांचं चांगलं करण्यासाठी जे होतं ते मान्य करायला प्राय भाग पडतो. आणि मला वाटतं की शिक्षक सेवकची नवीन पद्धत निघाली, कंत्राट पद्धत. या राज्यामध्ये कंत्राट पद्धत काही कंपन्यापुरती मर्यादित होती, आता शिक्षक सेवकामध्ये पण गेली, हे खरं दुर्दैव आहे. बुद्धिमत्तेला विकत घेण्यासाठी कंत्राट पद्धत वापरणं आणि भावी पिढीला उभं करण्यासाठी कंत्राट पद्धत वापरणं हे योग्य नाही. मला वाटतं की त्या दिवशी सरकार येतात जातात, पण मला आठवत आहे या महाराष्ट्रामध्ये शिक्षक असो, गिरणी कामगार असो, माथाडी कामगार असो, शेतकरी असो किंवा एस टी कामगार असो, सर्वांचं एकच आधार इतक्या वर्षापासून होतं, ते शरद पवार साहेब होते. पण आज शताब्दी वर्षात येत असताना आमची नोकरी, आमची कायमस्वरूपाची नोकरी आणि भविष्यकाळातल्या वाटचालीमध्ये आम्हाला ही शाश्वती बँकेच्या माध्यमातून पुढे मिळावी म्हणून पवार साहेबांना नियतीने शंभर वर्षाच्या या कार्यक्रमाला उपस्थित केले असं मला वाटतं. आणि मला असं सांगावंसं वाटतं की आपण या सर्व गोष्टीच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये वाटचाल करूया. येणाऱ्या काळामध्ये बदल हा नियतीचा नियम असतो. खरं म्हटलं तर मला माहीत नाही, पण तुम्ही शिक्षकांचेच प्रश्न फक्त मांडले, विद्यार्थ्यांचे कोणी मांडले नाही. आता विद्यार्थ्यांना अजून गणवेश मिळाले नाही, अजून बूट मिळाले नाही. मला तर कोणीतरी सांगितलं की गुजरातवरूनच कपडा आलाय, तो अजून शिवला गेला नाही. आणि मला वाटतं की ह्या सर्व गोष्टीचं मी कधी कधी बघतो, तर मी आदर्श म्हणून सांगतो, ह्या शिक्षकांनी आव्हान जे पेलायचं आहे चालू युगामध्ये, हे काम फक्त ह्या शिक्षकांनी केलं. ग्रामीण भागातला विद्यार्थी खाजगीकरणाच्या शाळेमध्ये पैसेवाल्यांच्या बरोबर तोडीला उभं करणं हे शिवजन्मोत्सव कोण उचलत असेल तर ग्रामीण भागातला आमचा शिक्षक उभं होतो. आणि हे करत असताना या सर्व गोष्टीच्या माध्यमातून या शाळेला आपली माता समजून आदर्श शाळा बनवण्यासाठी झटपट करणारे शिक्षकसुद्धा आम्ही पाहिले, सुंदर शाळा बनवणारे सुद्धा शिक्षक आम्ही पाहिले. गावात गटबाजी असली तरी चालते, पण शिक्षणाच्या माध्यमातून सगळे गट एकत्र करून शिक्षकांना एक मंदिर बनवण्याचं काम आमचा शिक्षक करतोय, याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी निश्चितपणाने करतो. आणि मला वाटतं काळ बदलतोय. मला वाटतं की सगळ्यांनी, तुम्ही सांगितलं की साहेबांना शतायुष्य या ठिकाणी आयुष्य लाभावं, साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, मी बऱ्याच जणांना रिटायर केल्याशिवाय काही निवृत्त होत नाही. त्यामुळे माझी अपेक्षा अशी आहे की सगळ्यांनी आता फक्त महाराष्ट्राच्या परिवर्तनामध्ये हा माझा योद्धा लढतोय त्याच्या पाठीमागं उभं राहावं, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृतज्ञता.
आमच्या शिक्षकांची अवस्था अशी आहे की शासन दररोज ओझं टाकते त्यांच्या अंगावर. तर गाढव सुद्धा नको म्हणायला लागले गुरुजी व्हायला. आणि एकीकडं पटसंख्या कमी होती म्हणून शासन कारवाया करत सुटले, शाळा बंद करायच्या, कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरायची.
की बाकीची वजी कमी करा शिक्षकांच्या अंगावरची, वीस काय तो पन्नासचा पट होईल, शंभरचा पट होईल. अशा पद्धतीचे शिक्षक आज नवीन पिढी आणि क्रिएटिव्ह पिढी शिक्षण क्षेत्रात आलेली आहे, त्याला वाव दिला पाहिजे, त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. ते सोडलं त्याच्या मागं चौकशा कशा लागतील. आणि गावागावात आता तर अशी मंडळी झालेली आहेत, त्या माहितीच्या अधिकाराखाली त्या शिक्षकांना एवढा भोंड आणतात की त्याला कामच करू देत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टीचा शासनाने विचार केला पाहिजे आणि शिक्षकांना ज्ञानदान करण्याच्यासाठीच उपलब्ध करून दिलं पाहिजे, ह्याचा गांभीर्याने कुठेतरी विचार झाला पाहिजे. अधिक बोलत नाही, संस्था आपण चांगल्या पद्धतीनं चालवत आहे, अभिमानाची गोष्ट आहे. संस्थेसाठी आणि सर्व संचालकांसाठी शुभेच्छा. अशी संस्था चालवत राहावं अशी मी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय.
आत्ताच प्रकरण ज्यांचे विचार ऐकले ते महाराष्ट्राचे माजी सरकार मंत्री बाळासाहेब पाटील, माजी मंत्री शशिकांत शिंदे, संसदेचे आमचे सहकारी खासदार धैर्यशील मोहिते, दीपक चव्हाण, श्रीयुत आजगावकर अन्य सगळे सहकारी, तुमच्या संघटनेचे श्री किरण यादव आणि त्यांचे सहकारी गेली अनेक वर्ष प्राथमिक शिक्षकांच्या प्रश्नाच्यासाठी नेहमी जागरूक राहणारे आपले सहकारी संभाजीराव थोरात, व्यासपीठाचे सगळे मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, शताब्दीच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी सहजच आठवत होतो की पन्नास वर्ष झाली त्यावेळेला मी हजर होतो, पंच्याहत्तर वर्ष झाली त्यावेळेला मी हजर होतो, आता शंभरी आली. या सोहळ्याच्या प्रसंगीसुद्धा आपण अगत्यानं मला निमंत्रित केलं आणि मला हजर राहता आलं, याचा मनापासूनचा आनंद आहे. त्यामुळे दर पंचवीस वर्षाच्या नंतर तुम्ही आठवण केली, आता ही शेवटची आठवण. उगाच आता याच्या पुढे काही नादाला लागू नका, मी काही नादाला लागणार नाही. पण आनंद आहे की कृष्णराव बाबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये महत्त्वाची कामगिरी करणारे या जिल्ह्याचे सुपुत्र, त्यांच्या आयुष्याचा मोठा काळ पुण्यात गेला, पण या पेशाच्या संबंधी अतिशय सद्भावना असलेलं हे व्यक्तिमत्व होतं.
त्यांच्या कन्या या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आम्हा लोकांच्यावर आमदार होते, सरोजिनीताई. आणि महाराष्ट्राच्या साहित्यामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी ही सरोजिनीताईंनी केली. एक काळ असा होता की त्यांचं काव्य, त्यांचे लेख हे महाराष्ट्राच्या घराघरातून वाचले जात असत. एका शैक्षणिक क्षेत्रातल्या व्यक्तीच्या कुटुंबातली एक कन्या महाराष्ट्राच्या साहित्यामध्ये अतिशय मोलाची कामगिरी करू शकते असा एक पूर्व इतिहास तुमच्याच कुटुंबाचा आहे. याचा आनंद तुम्हाला मला सगळ्यांना मला आनंद एका गोष्टीचा आहे की तुम्ही शताब्दीचा कार्यक्रम केला, त्यासाठी प्रकाशन केलं आणि त्या प्रकाशनामध्ये कृपा बाबर यांची आठवण तुम्ही प्रकर्षाने ठेवली. या तुमच्या भूमिकेबद्दल तुमचं मी अभिनंदन करतो. आज सहकारी चळवळीच्यामध्ये महाराष्ट्राचा एक वेगळा लौकिक आहे. ही चळवळ या देशामध्ये सुरू होऊन जवळपास दीडशे वर्ष व्हायला आलेली आणि या राज्यामध्ये या चळवळीची जी सुरुवात झाली त्यावेळी हे राज्य महाराष्ट्र राज्य नव्हतं, हे राज्य मुंबई राज्य म्हणून ओळखलं जात होतं की ज्याच्यामध्ये गुजरात होता, कर्नाटकाचा काही बेळगावचा हा भाग होता आणि आपला सगळा हा परिसर होता. दोन तीन राज्यांनी या क्षेत्रामध्ये फार मोठं काम केलं. एक तर स्वातंत्र्याच्या आधीच्या काळात मुंबई राज्य, कर्नाटक राज्य, केरळ राज्य या तीन राज्यांनी ही सरकारची चळवळ विस्तारित होईल कशी याची खबरदारी घेतली आणि त्याच्यामध्ये फार मोठा वाटा मुंबई राज्याचा म्हणजे आजच्या महाराष्ट्राचा होता. अनेक लोक मोठे मोठे नेते होऊन गेले. तुम्हाला कसे काही लोकांची नावं माहीत नसतील. आज सहकारी बँकेमध्ये देशातली सगळ्यात जुनी आणि मोठी बँक किंवा आशिया खंडातली मोठी सहकारी बँक ही राज्य सहकारी बँक आहे. आणि या बँकेची सुद्धा निर्मिती आपल्या राज्यात सुरू झाली. आज ती सर्व देशातली मोठी आणि त्याची सुरुवात ज्या काळामध्ये झाली त्याच्या संस्थापकांच्यामध्ये लल्लूभाई शमलदास नावाचे गुजराती ग्रस्त होते, मुंबईला असत, त्यांनी त्याचा पुढाकार घेतला. नंतरच्या काळामध्ये ही सबंध सहकारी चळवळ खऱ्या अर्थानं ज्यांनी वाढवली अशा व्यक्तीचं जर नाव घ्यायचं असेल तर वैकुंठभाई मेहता, की जे मुंबई राज्याचे एकेकाळी सहकार मंत्री होते, अर्थमंत्री होते, त्यांनी या क्षेत्रामध्ये मोठं काम केलं. नंतरच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या सरकारी चळवळीला शक्ती दिली, शासनाचा आधार दिला. त्याच्यामध्ये तीन लोकांचा उल्लेख हा प्रकर्षानं करावा लागतो. एक यशवंतराव चव्हाण, दुसरे भाऊसाहेब हिरे आणि तिसरे वसंतदादा पाटील. चव्हाण साहेबांनी, वसंतदादांनी ही सगळी शैक्षणिक सरकाराची चळवळ ही निवड अर्थकारणाच्यामध्ये काम करणारी एवढी सीमित केली आहे. शेतीमालावर सुद्धा प्रक्रिया करून त्यासंबंधीची कारखानदारी कशी उभी करता येईल यासंबंधीची भूमिका ही चव्हाण साहेबांनी मांडली आणि सरकारला एक वेगळी दिशा दिली. आणि एक आनंदाची गोष्ट अशी आहे की ही सगळी दिशा चव्हाण साहेबांनी दिली, त्यासंबंधीची बैठक सातारा जिल्ह्याच्या महाबळेश्वरला झाली होती. आणि त्या काळामध्ये कृषी औद्योगिक समाजाची उभारणी करणं हे सूत्र सरकाराच्या माध्यमातून कसं शक्य आहे या प्रकारचा एक आदर्श सल्ला हा यशवंतराव चव्हाणांनी दिला. आणि त्यानंतरच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात कारखानदारी झाली. ही गोष्ट आपल्याला मान्य करावं लागेल की महाराष्ट्राचा पहिला सहकारी साखर कारखाना ज्याचे अध्यक्ष धनंजयराव गाडगीळ होते, धनंजयराव गाडगीळ यांच्या नंतरच्या काळामध्ये चव्हाण त्यांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या नीतीनं सबंध महाराष्ट्रामध्ये सहकाराच्या क्षेत्रामध्ये कारखानदारी वाढली, बँका मजबूत झाल्या आणि तुमच्यासारख्या सोसायटी यासुद्धा दिवसेंदिवस वाढतात असं चित्र आहे. अलीकडच्या काळामध्ये मी बघतो रिझर्व्ह बँक हिचा अप्रोच या सरकारी संस्थांच्या बद्दलचा हा अतिशय चुकीचा अशा प्रकारचा आहे. आज कदाचित तुम्हाला ठाऊक असेल की महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये पाचशेपेक्षा जास्त सरकारी बँका हे बंद झाल्या. सातारा सांगली हा जिल्हा एक असतानाच्या काळामध्ये सहकारी चळवळीमध्ये जसं वसंतदादांची मदत झाली, नंतरच्या काळामध्ये मला आठवत आहे रघुनाथराव पाटील हे सुद्धा सहकारीच्या क्षेत्रामध्ये या जिल्ह्यात काम करणारे नेते होते आणि दुसरं या जिल्ह्याच्या बँकेचं नेतृत्व करणारे आणि सहकारी चळवळीला योग्य दिशा दाखवायची कामगिरी करणारे कैलासवासी किसन वीर यांचाही उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. त्यांचे काम हे फार मोठ्या प्रमाणात होत होतं. अनेक चांगल्या सहकारी चळवळीत योगदान देणारे कर्तृत्वान ज्येष्ठ नेतृत्व या जिल्ह्यातल्या लोकांनी दिलं. कुणी राज्य पातळीवर असेल, कुणी जिल्हा पातळीवर असेल, कुणी तालुका पातळीवर असेल किंवा कुणी गाव पातळीवर असेल, पण ती संस्था चांगली ठेवली, चांगली चालवलं आणि अडचणीतल्या माणसाला मदत करणं हे काम त्यांनी सातत्याने केलेलं आहे. याचा सगळा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. आज तुमच्या संस्थेचं सभासद फार मोठ्या प्रमाणात आणि आजची तुमची उपस्थिती बघितल्याच्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात येते की तुमच्याकडं जवळपास चाळीस टक्के भगिनी आज शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करतात. शिक्षक हा जर पंचावन्न टक्के पुरुष असेल तर चाळीस ते पंचेचाळीस टक्के महिला शिक्षिका आज महाराष्ट्रामध्ये आहेत तुमच्या जिल्ह्यामध्ये. आजची उपस्थिती बघितली तर दहा टक्केसुद्धा महिला नाही. माझं तुम्हाला सांगणं एकच आहे की मी तुमची संचालक मंडळाची यादी बघितली, तिथं दोन भगिनींना तुम्ही संधी दिली आणि खरं सांगायचं म्हणजे त्या संधीचा कायदा मी केला. तो कायदा केला नसता तर तीही संधी तुम्ही दिली असती का नाही याची माझ्या मनामध्ये शंका. शेवटी कर्तृत्वाचा वक्ता फक्त पुरुषाकडे असतो ही गोष्ट खरी नाही. कर्तृत्व संधी मिळाली तर भगिनीसुद्धा दाखवू शकतात. फक्त संधी द्यायचा मोठेपणा हा पुरुषांनी सांभाळला पाहिजे. यानंतरच्या काळामध्ये पुन्हा एकदा मला तुम्ही कधी निमंत्रित केलं तर भगिनींना तुमच्या एकंदर कार्यक्रमाच्या धोरणात्मक निर्णयामध्ये सहभागी करून घ्या. मी तुम्हाला नक्की सांगतो, तुमचा व्यवहार आणखी चोख झाल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांचा जन्माचा स्वभाव हा योग्य गोष्टीला प्रोत्साहन द्यायचा आहे आणि ती कामगिरी आपण करावी एवढीच अपेक्षा आज या ठिकाणी करतो. अधिक काही बोलून वेळ घेत नाही, की वेळ खूप झालेला आहे.
एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हा सगळ्यांना या ठिकाणी तुम्ही निमंत्रित केलं, तुमच्या सगळ्यांच्या कामाची माहिती घ्यायची संधी मिळाली, त्याबद्दल आनंद व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांची संस्था दिवसेंदिवस अशीच वाढती राहो, तिचा कारभार स्वच्छ चोख राहो आणि या शिक्षकांच्या जीवनामध्ये एक आधारवर म्हणून तुमची संस्था कायमची उभी राहो, अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो. कर्मवीरांना जाऊन आज त्यांच्या जयंतीचं एकशे सदोतीसावं वर्ष आहे आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे आणि मोलाचे योगदान ज्यांनी दिलं, ज्यांनी दिशा दिली, माझी खात्री आहे की कर्मवीरांच्या संस्थेमधून बाहेर पडलेले जे विद्यार्थी आहेत त्याचे अनेक शिक्षक म्हणून सुद्धा या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. हे सगळं काम या ठिकाणी होतं आहे, याचा आनंद या ठिकाणी व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.